छत्रपती संभाजीनगर शहरातील रेकॉर्डवरील एका सराईत चोरट्याला जवाहरनगर पोलिसांनी अटक करून त्याच्या ताब्यातून 7 दुचाकींसह 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.
सिग्मा हॉस्पिटल येथून 5 ऑगस्ट रोजी किरण जगन मुंडे यांची दुचाकी पार्किंगमधून चोरट्याने लंपास केली होती. या दुचाकी चोरी प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना जवाहरनगर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार सोन पवार यांना खबऱ्याकडून माहिती मिळाली की एक जण खडी रोड बीड बायपास येथे चोरीची दुचाकी विक्रीसाठी घेऊन येणार आहे. या माहिती आकारे पोलिसांनी सापळा रचला. मात्र पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. तो रेकॉर्डवरील राहुल उर्फ पप्पू बबन राठोड गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे तब्बल 10 गुन्हे दाखल आहेत. तर जवाहरनगर, मुकुंदवाडी, गुरु गोविंद सिंग पुराणी, गेवराई पोलीस ठाण्यात 7 गुन्हे दाखल आहेत. दरम्यान त्याला न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. या कोठडीत त्याने दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्यानुसार त्याच्याकडून 7 चोरी केलेल्या दुचाकी जप्त करण्यात आला. ही कारवाई जवाहरनगर पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रेवती थोरवडे, सोन पवार, जावेद पठाण, संदीप क्षीरसागर, मारुती गोरे, मंगेश घुगे आदींनी केली आहे.
फिर्यादी किरण मुंडे राहणार चिकलठाणा हे ते त्यांच्या आईवडिलांना घेऊन सिग्मा हॉस्पिटल येथे आलेले होते. त्यांनी सिग्मा हॉस्पिटलमध्ये जात असताना त्यांची मोपेड गाडी ही तिथं ग्राउंडमध्ये पार्किंगला लावली होती, परंतु ती गाडी सगळं काम संपल्यानंतर पाहिली तर मिळून आली नाही, म्हणून त्यांनी जवाहरनगर पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे येऊन तक्रार दिली. त्या तक्रारीवरून जवाहरनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 293/25 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपीचा शोध घेत असताना एक इसम मिळून आला, त्याला लागलीच ताब्यात घेतले आणि त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल उर्फ पप्पू बबन राठोड राहणार बीड बायपास छत्रपती संभाजीनगर मिळून असे सांगितले. त्यानंतर त्याला गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सदरची गाडी चोरी केल्याची कबुली दिली.